नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर प्रवीण, वनस्पती रोगशास्त्रज्ञ. रोज एका कीटकनाशकाची माहिती यामध्ये आपण आज बघणार आहोत फेन्झाक्विन. शेतकरी मित्रांनो, यामध्ये ज्याचा विषारीपणाचा जो गट आहे तो जास्त विषारी आहे आणि भारतीय बाजारामध्ये दोन स्वरूपामध्ये हे मिळतात, फेन्झाक्विन 10% EC आणि फेन्झाक्विन 18.30% EC. मित्रांनो, याच्यामध्ये कोळीनाशक आणि कीटकनाशक हे जीव लक्ष केले जातात, म्हणजे त्यांना याच्यामध्ये मारल्या जातं हे कीटकनाशक वापरून. तर यामध्ये आपण बघूयात सुरुवातीला फेन्झाक्विन 10% EC कशासाठी वापरलं जातं. तर हे वापरलं जातं पिके आहे याच्यामध्ये चहा, सफरचंद, मिरची, भेंडी, वांगी आणि टोमॅटो. आणि त्याच्यामध्ये आपण बघूयात की कोणकोणती किडी लक्ष केले जातात. त्याच्यामध्ये लाल कोळी असेल, गुलाबी कोळी असेल, जांभळी कोळी असेल, शेंद्री कोळी असेल, सफरचंदामध्ये लाल कोळी, दोन टिपक्याची कोळी असेल, मिरचीमध्ये पिवळी कोळी, भेंडीमध्ये, वांग्यामध्ये यामध्ये लाल कोळी आहे, त्याच्यामध्ये टोमॅटोमध्ये दोन टिपक्याची कोळी असते. त्याच्यानंतर याच्या मात्रा आपण बघूया. तिथं कीटकनाशक आणि पाणी किती पाहिजे इथं दिलेले आहेत. या मात्रांचा आपण वापर करायचा आहे. आणि त्यानंतर फवारणीनंतर पीक काढण्याचा जो कालावधी आहे तो इथे बघूयात आपण. वेगवेगळ्या पिकांसाठी वेगवेगळा कालावधी दिलेला आहे. यामध्ये जो दुसरा गट आहे तो आहे फेन्झाक्विन 18.30% SC. तर त्यामध्ये जे पिके मोडतात त्यामध्ये चहा, वांगी, सफरचंद, मिरची, भेंडी, टोमॅटो हे येतात. चहा, वांगी आणि भेंडी यामध्ये लाल कोळी, सफरचंदमध्ये युरोपियन लाल कोळी आणि टोमॅटोमध्ये दोन ठिपक्यांचा कोळी असे यामध्ये प्रकार पडतात. आणि इथे बघूयात आपण मात्रा आणि कीटकनाशकाच्या मात्रा आणि पाणी दिलेलं आहे की किती कीटकनाशक मिलीमध्ये पाण्या किती लिटरमध्ये फवारणी घ्यायची आणि फवारणीनंतर काढणीचा कालावधी किती दिवसाचा पाहिजे इथं दिलेले आहेत. तर बाजारातील काही ज्यांची नावं आहेत की फेन्झाक्विन 10% जे EC आहे त्याचं मॅजिस्टर नावाने मिळतं प्रोडक्ट आणि फेन्झाक्विन 18.30% SC जे आहे ते प्लानरा नावाने मिळतं. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता की लाल कोळीचे प्रकार आपण इथे बघतोय. लाल कोळी जी असेल किंवा शेंद्री कोळी असेल, गुलाबी कोळी असेल, जांभळी कोळी असेल किंवा पिवळ्या जी कोळी असेल ते असे बघायला मिळतात. रासायनिक कीटकनाशके जे आहेत यांचा आपण कीड व्यवस्थापनासाठी शेवटचा पर्याय म्हणून वापरायचा आहे. सुरुवातीला आपल्याला सर्व जे एकात्मिक कीड व्यवस्थापन जे आहे त्यांचा अवलंब करायचा आहे शेतामध्ये आणि कीटनाशक वापरताना त्याची पूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे, त्याच्यानंतरच हे जे आहेत हे आपल्याला शेतामध्ये वापरायचं आहे. तर ही जी माहिती जी आहे ती आपल्याला ही माहिती जी यांनी बनवलेली आहे ती आहे डॉक्टर बसवराज भेदे, जे की सहाय्यक प्राध्यापक आहेत कीटकशास्त्र विभागामध्ये कापूस संशोधन केंद्र नांदेड येथे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत हे KVK ते येतं आणि इथे त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपण यांना कॉल किंवा ईमेल करू शकता, त्यावर आपल्याला या कीटकनाशकांची संपूर्ण माहिती मिळेल.
आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. खूप खूप धन्यवाद.